नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. lagnanantr hoilch prem या मालिकेच्या उद्याच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की आता या ठिकाणी नंदिनीला पाणीपुरी खायची असते, त्यामुळे ती पाणीपुरीच्या स्टॉलवर जाते. तर ती जीवालासुद्धा घेऊन जाते. तर जीवा म्हणतो, काय खायचं तुम्हाला, तर पाणीपुरी कशाला खाताय? तेव्हा नंदिनी म्हणते, हो मला खायची आहे, तुम्ही पण खा ना पाणीपुरी. तेव्हा आता जीवा म्हणतो, नाही नको, मला नाही खायची पाणीपुरी. तेव्हा आता नंदिनी ती म्हणते, द्या भैया मला द्या. तेव्हा आता तो भैया तिला पाणीपुरी देत असताना ती मस्त छान आनंदाने पाणीपुरीची मजा घेऊन खात असते. तर आता जीवा तिच्याकडे बघत असतो, तर जीवाच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटतं. तर जीवा म्हणतो, भैया मुझे भी दो एक प्लेट पाणीपुरी. <laughs> तेव्हा आता नंदिनीबरोबर आता जीवासुद्धा पाणीपुरी खायला लागतो. तर आता नंदिनीलाही खूप आनंद होतो की माझ्यासोबत जीवासुद्धा पाणीपुरी खातोय ते पाहून. तर आता दुसरीकडे काव्य आणि पार्थसुद्धा घरी आलेले असते. तेव्हा पार्थ म्हणतो, का आई बाबा, तेव्हा आता सगळा अंधार असतो, कोणाला काहीच दिसत नसतं. तेव्हा आता सगळेजण ओरडत म्हणत असतात, हॅपी फर्स्ट मॅरेज ॲनिव्हर्सरी. तेव्हा आता सगळेजण बाहेर येतात आणि सगळेजणांना एकमेकांना दिसतात, लाईट्स ऑन होतात. तेव्हा बघतात तर काय सगळेजण डेकोरेशन छान खूप खूप छान केलेलं असतं. तर मागून आता नंदिनी आणि जीवासुद्धा आलेले असतात. तर आता हे पाहून जीवाला आणि काव्याला तर खूप मोठा धक्का बसतो. काव्या म्हणते, काय चाललं आहे हे? तेव्हा जीवाच्याही मनामध्ये थोडी धाकधुकच असते की काय चाललं हे, फर्स्ट मंथ ॲनिव्हर्सरी एक मंथ होऊन पण गेला असं तर दोघांना थोडं हे वाटत असतं. तर तेव्हा आता नंदिनी जीवाला म्हणते, कॉंग्रॅच्युलेशन. तर आता काव्या म्हणते, काय आहे हे सगळं? तेव्हा आता पार्थ लगेच तिला म्हणतो, आज आपल्या लग्नाला एक महिना पूर्ण झाला आहे. तर आता हे ऐकून जीवाच्याही पायाखालची जमीन सरकते, कारण पार्थ म्हणतो आपल्या लग्नाला. तर आता काव्याला आणि जीवाला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर मंडळी आता हे जीवा आणि काव्या सेलिब्रेट करणार का? कारण नंदिनीला आणि पार्थला तर ऑलरेडी माहीत असतं, पण आता ह्या दोघांना नवीन माहिती पडतं, त्यामुळे आता हे दोघं जण मिळून सेलिब्रेट करणार का हे पुढील भागात आपल्याला पाहायला मिळेल. मंडळी, अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.